तर आज आपण बनवणार आहोत तांदळाचे खिची न घेता झटपट एका कुकरच्या सिटीमध्ये होणारे हे तांदळाचे पापड. तर पापड बनवण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला 1 कप तांदळाचा पीठ हवा आहे. तर हे बघा, मी फुल भरून 1 कप पीठ घेतलेला आहे तांदळाचा. आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकत आहे. आता हा मीठ पण आपण या तांदळामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. नंतर आपण ज्या कपाने 1 कप तांदळाचा पीठ घेतला होता त्याच कपाने आपल्याला 2 कप पाणी घालायचं आहे. तर हे बघा, मी पातेल्यामध्ये 2 कप पाणी गरम करून घेत आहे, बॉईल करत आहे. आता मी या तांदळाच्या पिठामध्ये 1 चम्मच जिरा घालत आहे. जिरा आपल्याला अशा प्रकारे क्रश करून टाकायचा आहे, जेणेकरून त्याचा फ्लेवर उतरेल. नंतर यामध्ये 1 मोठा चमचा पांढरे तीळ घातलेले आहेत. आता हे आपण पहिले कोरडेच अशा प्रकारे मिक्स करून घेऊयात. आता हे मिक्स झाले की यामध्ये आपल्याला जो आपण पाणी गरम करत ठेवला होता तो घालायचा आहे. तर पाणी आपल्याला एका वेळेस घालायचा नाही, अशा प्रकारे थोडा थोडा पाणी घालत आपल्याला हा तांदळाचा पीठ मिक्स करून घ्यायचा आहे. तर हे बघा, आता मी उरलेला पूर्ण पाणी टाकलेला आहे आणि अशा प्रकारे हा पीठ मी छान मिक्स करून घेतलेला आहे. आता हा पीठ आपल्याला कुकरमध्ये एक सिट्टी लावून घ्यायची आहे. तर हे बघा, कुकरमध्ये पाणी गरम करत ठेवला होता. आता यावरती आपल्याला हा डब्बा ठेवायचा आहे आणि यावरती एक प्लेट ठेवायची आहे आणि कुकरची एक सिट्टी काढून घ्यायची आहे. तर हे बघा, कुकरच्या एका सिट्टीमध्ये इथे आपला हा तांदळाचा पीठ छान शिजलेला आहे. आता हा आपण चम्मचने काढून घेऊयात. तर हा पीठ आपल्याला चम्मचने एका प्लास्टिक पेपरवरती काढून घ्यायचा आहे. म्हणजे आपण प्लास्टिकमध्येच हा पीठ मळून घेणार आहोत. गरम असल्यामुळे हा पीठ आपल्याला हाताने मळता येणार नाही, त्यामुळेच आपल्याला हा संपूर्ण पीठ डब्यामधला या प्लास्टिकवरती काढून घ्यायचा आहे. तर हे बघा, डब्यामधला संपूर्ण पीठ आपण या प्लास्टिकवरती काढून घेतला. आता आपल्याला हा पीठ अशा प्रकारे मळून घ्यायचा आहे एका बेलनच्या साहाय्याने, किंवा तुम्ही कॉटनचा कपडा ओला करून पण तुम्ही त्यामध्ये हा पीठ मळू शकता अशा प्रकारेच बेलनने. तर हे बघा, अशा प्रकारे फोल्ड करत आपल्याला हा पुन्हा बेलनने मळून घ्यायचा आहे. म्हणजेच याचा आपल्याला रोल तयार करून घ्यायचा आहे. तर हे बघा, इथे आपला पीठ छान मळून झालेला आहे. नंतर मी हाताला तेल लावून घेतलेलं आहे. आता मी याचे पुन्हा 2 अशा प्रकारे रोल करून घेत आहे. तर हे रोल आपल्याला आपण आपले पापड एकसारखे व्हावेत यासाठी आपण हे रोल करून घेतलेले आहेत आणि ते आता आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, मी चाकूला अशा प्रकारे ऑइल लावून घेत आहे आणि ऑइल लावून घेत आपल्याला ह्याचे एकसारखे असे पीसेस करायचे आहेत, भाग करायचे आहेत.
तर अशा प्रकारे मी चाकूच्या मदतीने हा एक रोल कट करून घेत आहे. दुसरा पण रोल आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर हे बघा, एक रोल इथे कट झालेला आहे. आता आपण दोन्ही रोल कट करून हे डब्यामध्ये ठेवायचे आहेत. तर हे मी पिठाचे गोळे या हॉटपॉटमध्ये ठेवलेले आहेत आणि झाकण बंद करून ठेवलेलं आहे, जेणेकरून त्याची वरची लेअर वाढेल नाही, यासाठी आपल्याला ते डब्यामध्ये पॅक बंद करून ठेवायचे आहेत. नंतर हे बघा, अशा प्रकारे मी एक पॉलिथिन घेतलेली आहे प्लास्टिक. आता त्यावरती आपल्याला हे गोळे छान अशा प्रकारे एक गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि दुसरी प्लास्टिक ठेवत एक जडसर भांड्याने किंवा कोणत्याही जड वस्तूने आपल्याला या गोळ्यावरती प्रेस करायचा आहे, म्हणजेच आपल्याला पापड याचा तयार करायचा आहे. तर हे बघा, मी इथे हा सिलबट्टा यूज केलेला आहे. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला या पापडवरती हा प्रेस करून घ्यायचा आहे. नंतर तुम्हाला हा पापड जेवढा जाड पाहिजे असेल तर तुम्ही असाच ठेवू शकता किंवा पातळ हवा असेल तर तो आपल्याला बेलनने पण लाटून घेता येईल. बेलनने पण लाटून घ्यायचा आहे. आता पापड लाटून झाल्यानंतर यावरची हलक्या हाताने आपल्याला पॉलिथिन काढून घ्यायची आहे. नंतर जिथे कुठे तुम्ही हा पापड वाढवत असाल त्यावरती आपल्याला ही पॉलिथिन अशा प्रकारे उलटी करून घ्यायची आणि नंतर पुन्हा ते हलक्या हाताने काढून घ्यायची आहे. बघू शकता, अशा प्रकारे इझिलीच आपले पापड निघतात. तर पुन्हा मी तुम्हाला एक दुसरा पापड करून दाखवते. अशा प्रकारे आपण एक गोळा घेतलेला आहे, त्याला आपण या जड वस्तूने प्रेस केलेला आहे. नंतर पुन्हा आपण तो थोडासा लाटून घेऊयात. आता लाटून घेत आपल्याला पुन्हा पापड प्लास्टिक पेपरवरती पसरवून घ्यायचा आहे. तर अशाच प्रकारे मी इथे पूर्ण पापड बनवून घेतले आहेत, बघू शकता. तर हे पापड मी घरामध्येच ठेवले होते फॅनखाली. नंतर मी ते दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये एक दिवस पूर्ण वाळून घेतले आहेत. बघू शकता, पापड आपले छान वाळलेले आहेत. तर पापड शक्यतो जाडच ठेवा, कारण वाळल्यानंतर त्याला क्रॅक्स जातात. तर हे बघा, आता मी तेलामध्ये पापड फ्राय करून दाखवत आहे. पापड चवीला तर खूप छान झालेले होते, पण अशा प्रकारे या पापडाला क्रॅक गेलेले आहेत. तर हे पापड बनवण्यासाठी आपल्याला खूप जास्ती उन्हाची गरज लागत नाही. तुम्ही हे पापड एक दिवस फॅनच्या खाली पण सुकवू शकता, नंतर दुसऱ्या दिवशी ते उन्हामध्ये वाळवू शकता. तर हे बघा, पापड आपले खूपच छान झालेले होते, पण यांना क्रॅक्स पडलेले आहेत. तर अशा प्रकारे रेडी झालेले आहेत आपले हे खुसखुशीत तांदळाचे पापड. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.